नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दुग्ध व्यवसायातील महत्त्वाची आणि प्रत्येक पशुपालकाला अनुभवाशी येणारी समस्या म्हणजे त्याच्या गाईला होणारा मस्टायटिस आणि त्याच्या गाईचे थान बंद पडणे हे असते. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या गाईला मस्टायटिस होतो त्यावेळेस आपण किंवा आपले जे डॉक्टर असतात ते एकदम हायर अँटीबायोटिक्स त्या गाईला देतात, बरीच अशी इंजेक्शन देतात. पण एवढे सगळे करूनसुद्धा त्या गाईचे जे मस्टायटिस झालेले थान असते ते बंद पडते किंवा त्या सडातून पाणी येते किंवा ते सड लहान होते आणि आपल्या गाईच्या कासेचा आकार बदलतो, तिची कास खालीवर दिसते. मग अशा वेळेस कशा पद्धतीने आपण उपाय करू शकतो व आपल्या गाईचे थान पूर्वपदावर म्हणजे बंद पडलेले थान हे पूर्व स्थितीला कसे आणू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी बघू शकाल. तर वेळ न घालवता मेन मुद्द्यावर चर्चा करू आपण. तर मी या व्हिडिओमध्ये चालू दूध असताना थान बंद पडल्यावर काय उपाय करावा हे जास्त सांगणार नाही, पण काही दिवसांपूर्वी ज्या गाईचे थान बंद पडले आहे त्या गाईला कशा पद्धतीने आपण उपाय करावा हे सांगणार आहे. तर कधीकधी काय होते की आपल्या गाईची कास एकदम दगडासारखी होते व हा प्रकार अचानकच होतो. आपण म्हणतो की काल तर चांगले होते आणि आज अचानक असे झाले. मग आपण इंजेक्शन देतो, एकदम भारीतली हायर अँटीबायोटिक्स वापरतो, त्याचसोबत सूज कमी होण्यासाठी वेगवेगळे इंजेक्शन दे देतो. मग मस्टायटिस झालेल्या थोडाफार कमी होतो, त्या गाईला जो मस्टायटिस झाला तो थोडाफार कमी होतो, पण ज्या सडामध्ये मस्टायटिस झालेला असतो ते थान बारीक होण्यास सुरुवात होते. आणि हे आपल्या लक्षात कधी येते तर एक महिना झाल्यावर लक्षात येण्यास सुरुवात होते मित्रांनो. मग अशा गायीवर उपचार करायचा असेल तर ती गाय गाभण असताना करावा लागतो. म्हणजे ज्यावेळेस त्या गाईचे दूध आपण बंद करतो, गाभण काळात तिला ड्राय करतो, त्यानंतर पंधरा दिवसांनी म्हणजे गाय विण्या अगोदर साधारण पंचेचाळीस दिवस दीड महिना आधी उपचार करण्यास सुरुवात करावी. मित्रांनो, तुमच्या लक्षात आले नसेल तर परत एकदा सांगतो की थान बंद पडलेल्या गाईला ज्यावेळेस गाभण काळातील सातवा महिना लागतो त्यावेळेस आपण ड्राय करतो. मग ज्यावेळेस गाय विण्यासाठी पंचेचाळीस दिवस बाकी असताना काय करायचे की त्यावेळेस आपण त्या गाय बंद पडलेल्या सडामध्ये कोबॅक्टम एल सी हे इंट्रामेमरी ट्यूब आपल्याला सोडायचे आहे मित्रांनो. आणि परत पंचेचाळीस दिवस बाकी असताना एकदम एकदा सोडायचे, नंतर पंधरा दिवस बाकी असताना सोडायचे. मग आता तुम्हाला सांगतो की पंचेचाळीस दिवस बाकी असताना आपण एकदा सोडले, परत एक महिना बाकी असताना एक वेळेस सोडायचं. हे जे कोबॅक्टम एल सी ट्यूब आहे ते सोडायचं. नंतर दहा दिवस बाकी असताना म्हणजे गाय विण्यासाठी वीस दिवस बाकी असताना हे कोबॅक्टम एल सी इंट्रामेमरी ट्यूब या बंद पडलेल्या सडामध्ये सोडायचे. अशा प्रकारे पंधरा पंधरा आणि दहा दिवस या प्रकारे आपल्याला गॅप ठेवून हे सो जे कोबॅक्टम एल सी जे ट्यूब आहे ते सोडायचे मित्रांनो. हा सुरुवातीची स्टेप झाली आपली. पशुपालक मित्रांनो, आपल्या गाईचे गेलेले थान चालू करण्यासाठी नुसते त्या सडामध्ये ट्यूब सोडले सोडून ते चालू होणार नाही, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा औषधाची गरज असते. मग आपण हे कोबॅक्टम एल सी ट्यूब सोडल्यानंतर मेमेडेन या नावाची पावडर तुम्हाला सहज कुठे मिळेल, तर ती पावडर आपल्या गाईला चारावी लागते. आता या पावडरमध्ये गाईच्या कासेच्या वाढीसाठी आणि कासेतील दुधाच्या शिराच्या वाढीसाठी जे आवश्यक घटक असतात ते सर्व या पावडरमध्ये असतात. म्हणून आपण गाभण काळात विण्या अगोदर जसे आता पंधरा पंधरा दिवसाच्या गॅपने जे कोबॅक्टम एल सी ट्यूब सोडतो तेच ट्यूब सोडल्यानंतर लगेच आपण ही मेमेडेन पावडर सलग चार दिवस आपल्या त्या गाईला खाऊ घालायचे आहे मित्रांनो. आणि ही तुम्हाला मेमेडियन पावडर नाही मिळाली तर न्यूट्रीमास्ट या नावाची पावडरसुद्धा एकदम चांगला रिझल्ट देते. तर ही पावडर पन्नास ग्रॅमप्रमाणे सलग चार दिवस त्या गाईला खाऊ घालावी मित्रांनो. ज्यावेळेस आपण ट्यूब सोडतो त्यानंतर सलग चार दिवस ही पावडर खाऊ घालाय आणि नंतर परत दुसऱ्या वेळेस आपण पंधरा दिवसांनी ज्यावेळेस ट्यूब सोडतो त्यावेळेस परत अजून चार दिवस ही पावडर आपल्याला खाऊ घालायची. अशा प्रकारे आपण गाय विण्या अगोदर साधारण पन्नास दिवस बाकी असताना म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवस बाकी असताना आपण हा उपाय करण्यास सुरुवात करावी मित्रांनो. आणि यामध्ये या दोन ज्या पावडरी मी सांगितलेल्या आहेत त्या एकदम जबरदस्त आहेत. आता आमच्या अनुभवास असे आलं आहे की गाईला कसलाही सिव्हिअर मास्टायटिस झाला तरी ज्यावेळेस आपण अँटीबायोटिक्स एकदम स भारी देतो त्याच्यासोबत आपण ही पावडर म्हणजे न्यूट्रीमास्ट पावडर असेल किंवा मेमिडेन पावडर जर सलग आठ दिवस जर खाऊ घातली तर गाईचा मास्टायटिस एकदम चांगल्या प्रकारे क्लि क्लिअर होतो. आता हा उपाय करत असताना आपण काही गोष्टी चेक करणे गरजेचे आहे. म्हणजे बंद पडलेले थान चालू करायच्या वेळेस ज्यावेळेस आपण उपाय हा करणार आहे त्यावेळेस कोणत्या गोष्टी आपण बघणे गरजेचे आहे ते तुम्हाला सांगतो. तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की बंद पडलेले थान चालू होणे शक्य म्हणजे बंद पडलेले थान चालू होऊ शकते, पण ते थान जर आपण समजा हाताने असे दाबून बघितले, पुढच्या दोन्ही बोटाने आपण जर दाबून बघितले, ते जर असे मऊ लागले, म्हणजे त्या हार्डनेसपणा त्याला नसेल, तर किती दिवस ते बंद पडलेले थान असतील तर ते चालू होऊ शकते. मात्र जर ते सड दाबल्यानंतर घट्ट लागत असेल, जास्त हार्डनेसपणा असेल किंवा त्यामध्ये सळ असा तयार झालेला असेल तर मात्र ते चालू होऊ शकत नसते. म्हणून आपण हा उपाय करण्या अगोदर बंद पडलेले थान मऊ आहे का, त्याला कडकपणा हार्डनेसपणा आहे का हे तपासणे आवश्यक आहे. हे न बघता जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही आणि तुम्ही म्हणाल की बंद पडलेले थान चालू होत होते असे तुम्ही सांगितले आणि आम्ही त्या प्रकारे उपायसुद्धा केला पण त्याचा काही उपयोग झाला नाही, तर असे व्हायला नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हा उपाय करत असताना त्या गाईला एकदम चांगले मिनरल योग्य प्रमाणात चालू ठेवणे आवश्यक असते. मित्रांनो, थान सुरक्षित ठेवण्यासाठी बऱ्याच मिनरलची विटॅमिनची गरज असते. त्यामुळे हा उपाय करत असताना आपण थान बंद असलेल्या गाईला एखादे ब्रँडेड मिनरल मिक्सचर चालू करणे एकदम गरजेचे असते. पशुपालक मित्रांनो, आपली गाय ज्यावेळेस विलेली असते, म्हणजे ज्यावेळेस ती दूध देत असते, जर त्यावेळेस मस्टायटिस झाला तर आपण तात्काळ उपाय करून तो मस्टायटिस कमी करू शकतो. एखादे चांगले हायर अँटीबायोटिक देऊन तो उप मस्टायटिस कमी करू शकतो. मात्र उपचार करण्यास जर वेळ झाला काही कारणास्तव व उपाय करूनसुद्धा एखाद्या वेळेस कधी कधी गाईच्या थानातून पाणी येत असेल, थान बारीक झाले असेल, तर तिच्या गाभण काळात आपण हा जो या प्रकारे मी जे उपाय व्हिडिओमध्ये सांगितला आहे त्या प्रकारे तुम्ही उपाय करून गाईचे थान पूर्ववत करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या गरजवंत पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.